जर आपण तूर उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्या तुरीची जर योग्य वाढ झालेली नसेल तर आपण हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी धनराज मैंद पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जर तुरीची तुरीची वाढ झालेली नसेल किंवा जर फुटवा झालेला नसेल आणि सध्या त्याची फ्लॉवरिंग स्टेज असेल, फुले लागलेली नसतील, तर या स्टेजमध्ये आपल्या तुरीची वाढ कशी करायला पाहिजे याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि सर्वात प्रथम जर आपण या चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजे नक्कीच आपल्याला या व्हिडिओमध्ये कोणती फवारणी करायची आहे ते समजेल. शेतकरी बंधूंनो, या फवारणीमध्ये सर्वात प्रथम आपण बारा एकसष्ट हे विद्राव्य खत घेणार आहोत. बारा एकसष्ट डबल झिरोमध्ये आपल्याला एन पी के हा फॉर्म मिळतो. एन म्हणजे नायट्रोजन आपल्याला बारा टक्के मिळते आणि पी हे एकसष्ट टक्के मिळते. सर्वात प्रथम बारा एकसष्टमुळे आपल्या पिकामध्ये वाढ, फुटवा आणि तसेच फ्लॉवरिंगसाठी आपल्याला काम करणार आहे. याचबरोबर आपण बूम फ्लावर हे प्लांट ग्रोथ प्रमोटर आपण वापरणार आहे. Devi crop science private limited या कंपनीचे ब्लूम फ्लावर येते ब्लूम फ्लावर येते. यामध्ये आपल्याला नायट्रोबेंझिन वीस टक्के वेट बाय वेट या फॉर्मॅटमध्ये येते. नायट्रोबेंझिन वीस टक्के चा आपण कोणत्याही कंपनीचे नायट्रोबेंझिन वीस टक्के आपण या फवारणीमध्ये वापरू शकतो. नायट्रोबेंझिन वीस टक्के हे एक प्लांट बायोस्टिम्युलंट आहे. हे आपल्याला आपल्या पिकामध्ये वाढ होण्यासाठी तसेच फुले लागण्यासाठी मदत करणार आहे. जर आपल्या पिकामध्ये वाढ झालेली नसेल तर सर्वात प्रथम हे वाढ होण्यासाठी मदत करणार आहे. जर आपल्या पिकामध्ये पानाची साईज झालेली नसेल तर पानांची साईज, फांद्या वाढवण्यासाठी, म्हणजे हे आपल्या पिकामध्ये सर्व गुण संपन्न असणारे हे असे एक टॉ प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. हे आपली सगळ्या पिकाची वाढ करणार आहे. वाढ झालेली नसेल तर सर्वात प्रथम वाढ करणार आहे आणि फ्लॉवरिंग स्टेजमध्ये फुले लागण्यासाठी मदत करणार आहे. शेतकरी बंधूंनो, यामध्ये प्रोटीनचे प्रमाण नसल्यामुळे हे फक्त आपल्या पिकामध्ये वाढ आणि फुटवा तसेच फ्लॉवरिंगसाठी काम करणार आहे, परंतु यामध्ये फ्लॉवरिंग ड्रॉपिंगसाठी हे काही काम करणार नाही. तसेच जर आपल्या पिकामध्ये वाढ झालेली नसेल, योग्य वाढ झाली नसेल किंवा आपले पीक फ्लॉवरिंग स्टेजमध्ये नसेल तर याबरोबर आपण gibberellic acid point double zero one पर्सेंटमधलं gibberellic acid आपण यामध्ये वापरू शकतो. बाजारामध्ये होसी हे एक जिब्रॅलिक ॲसि ॲसिड येते पॉईंट डबल झिरो वनमध्ये वेट बाय वेट, हे सुमिटोमो कंपनीचे येते. यामुळे सुमि हे दोन्हीही बूम फ्लॉवर आणि जिब्रॅलिक ॲसिड हे दोन्हीही प्लांट बूस्टर आहेत, म्हणजे आपल्या पिकाची वाढ करण्यासाठी मदत करणार आहेत. जर आपल्या पिकामध्ये कोणतेही नायट्रोजन किंवा युरिया काही टाकून जर आपण आपल्या पिकाची वाढ होत नसेल तर आपण याचा वापर या फवारणीमध्ये करू शकतो. नक्कीच आपल्याला दहा ते बारा दिवसामध्ये आपल्या पिकामध्ये वाढ झालेली दिसेल आणि तसेच यामुळे बूम फ्लॉवरमुळे आपल्या पिकामध्ये फ्लॉवरिंग पण आलेली दिसेल. या फवारणीमध्ये आपल्याला बारा एकसष्ट डबल झिरो हे विद्राव्य खत वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्राम घ्यायचे आहे. तर बूम फ्लॉवर हे प्लांट ग्रोथ प्रमोटर आपल्याला वीस लिटरच्या पंपसाठी तीस ते चाळीस मिली घ्यायचं आहे आणि तसेच याबरोबर जिब्रॅलिक ॲसिड हे आपल्याला वीस लिटरच्या पंपसाठी तीस ते चाळीस मिली आपल्याला वापरायचं आहे. तर आपल्याला देवी क्रॉप सायन्सचे बूम फ्लॉवर आपल्या बाजारामध्ये पाचशे लिटर पाचशे रुपये लिटरप्रमाणे मिळते. बारा एकसष्ट हे आपल्याला दोनशे रुपयाच्या आसपास एक किलोमध्ये मिळते आणि gibberellic acid point double zero one हे पण आपल्याला अडीचशे ते तीनशे रुपयामध्ये पाचशे मिली मिळते. तर शेतकरी बंधूंनो, या फवारणीचा आपण जर आपल्या पिकामध्ये वाढ झालेली नसेल तर नक्कीच या फवारणीचा आपण उपयोग करावा, म्हणजे आपल्या पिकामध्ये वाढ झालेली दिसेल. आणि पुढच्या फवारणीमध्ये आपण याची ड्रॉपिंग होऊ नये व चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग कशी यावी यासाठी आपण पुढच्या फवारणीमध्ये आपण पाच बेस्ट टॉनिक सांगणार आहे. तर याचा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.